एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्त्याहत्तर या काळात देशात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या विरोधात लोकशाहीच्या रक्षणासाठी लढा दिलेल्या आणि त्या काळात मिसा आणि डी आय आर अंतर्गत कारावास भोगलेल्या व्यक्तींचा जिल्हाधिकारी कार्यालयात सन्मान करण्यात आलाय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पाचव्या मजल्यावरील समिती सभागृहात आयोजित कार्यक्रमात जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री महोदयांची स्वाक्षरी असलेली सन्मानपत्र प्रदान करून या लढवय्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात अनेक ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि स्वातंत्र्य आणि लोकशाहीच्या मूल्यांसाठी लढा देणाऱ्या कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. सन्मानपत्र स्वीकारताना काही लढवय्यांनी त्या काळातील आठवणी सांगताना उपस्थितांची मनं भारावून टाकली. या गौरव सोहळ्याचं आयोजन जिल्हा माहिती कार्यालय ठाणे यांच्यातर्फे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माहिती विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलं आणि उपस्थित मान्यवरांचे आभार मानण्यात आले. लोकशाहीसाठी लढा देणाऱ्यांचा सन्मान करताना त्यांचं योगदान नव्या पिढीसमोर मांडण्याचा आणि इतिहासाच्या महत्त्वाच्या पर्वांची उजळणी करण्याचा हा प्रयत्न या कार्यक्रमातून करण्यात आला.